शरद पाटील सर हे त्या पूर्ण प्रचार प्रक्रियेत आपल्या बरोबर होते मला आठवते आपली प्रचार फेरी कुपवाड शहरातून निघालेली आणि प्रचार फेरीत प्रत्येक गल्लीत आपल्या सोबत शरद पाटील सर आपल्या सोबत चालले प्रत्येक घराबाहेर त्यांची एवढे संबोध होते की प्रत्येक घराबाहेर गेल्यावर त्या घरचा करता पुरुष किंवा महिला कोण आहे त्याला नावाने आतून हात मारून ये बाहेर प्रत्येकाला समजून सांगत होते की विशालला निवडून आणलं पाहिजे पुरोगामी आज सरांच्या पश्चात आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की ह्या जिल्ह्यात सांप्रदायिक शक्ती पुढे पुढे चाललेली आहे तिला पुढते थांबवा लागणार काही वक्त्यांनी बोलले भरपूर लोकांनी आज पाठिंबा दिला की हा जो कुपवाड शहर आहे हे कुपवाड शहर सर्व समाजाच्या जातीच्या धर्माच्या लोकांना एकत्रित घेऊन मूळ गाव आता लहान राहिलेले आणि जास्त कुपवाड हे विस्तारित वस्त्या निर्माण झाल्यामुळे वेगवेगळ्या समाजाची लोकहिता आल्यामुळे सगळ्याचा भेळ मिसळ बनव आणि सगळे एकत्र कुठल्याही तणावा विना चांगलं राहतात निवडणूक आली एकाची तात्पुरती स्पर्धा असते आणि निवडणूक झाल्यास दुसऱ्या वर्षी पुन्हा एकमेकांच्या सणात कार्यक्रमात यात्रेत सगळे एकत्र सोबत येऊन साजरे करतात इथे तुमची यात्रा तेवढ्याच मोठ्या मोठी होते जेवढं तुमचा औरुस होतो प्रत्येक कार्यक्रम मोठा तुम्ही एकत्रित करता आणि म्हणून ह्या उपवाड तुम शहराची खूप मोठी जबाबदारी सांगली मिरजला जोडण्याचं काम सुद्धा कुपवाडच करते उद्योग क्षेत्रात सुद्धा कुपवाडमध्ये उद्योग क्षेत्र खूप वाढलेलं आहे त्या सगळ्यांना या ठिकाणी सुरक्षित ठेवणं आसपासच्या पशकुशूच्या गावातील लोक इथं येतात ते ह्या उद्योगात तुमच्या सगळ्यांचे व्यवसाय नोकरी करतात काम करतात त्यांना समावून घेणं अशी वेगवेगळी जबाबदारी कुपवाडनी आतापर्यंत पेरलेली आहे आणि समर्थपणे पेरलेली आहे या निवडणुकीत काय झालं कशामुळे झालं कस उमेदवारी गेली का अपक्ष राहायला लागलं या विषयावर मला वाटते मला बोलायची आता गरज राहिलेली नाही प्रत्येकाला हा विषय एवढा खोल कळलेला आहे कुठे आम्हीच धानस करत नाही नाव लोकांची घ्यावला पण जनता आमच्या पुढे आणि कोण काय करते हे या ठिकाणी जाणून आहे निवडणूक झाल्यावर निश्चितच प्रत्येक माणसाचा आपण समाचार अपक्ष उमेदवारला एवढ्या मोठ्या प्रमाणात बाळबळ मिळते मी ग्रामीण भागात जातोय त्या ठिकाणी सुद्धा उत्साह लोक माझ्यामागे आणि आज शहरात आल्यावर सुद्धा तुम्ही सगळे माझ्या सोबत धाडसाने आपापले पक्षाचे जोडे बाहेर ठेवून आत येऊन मला पाठिंबा देतायत हे भरून खरंच मन भराव घे आज माझी जबाबदारी आहे तुमच्या सगळ्यांच्या ह्या प्रेमासाठी काहीतरी करायचे मला वाटते कधी कधी माझा अन्याय झाला मला पंचवीस वर्ष वाटते माझा अन्याय झाला आज रिशित कदमांनी त्या ठिकाणी ह्या गोष्टीला वाचा फोडली माध्यमांच्या तर्फे त्यांनी वेगवेगळ्या मुलाखती देऊन खरंच कसा अन्याय होतोय हे त्यांनी दाखवून दिलं पण मला अन्याय होत असताना आज तुम्हाला जाणीव झाली की विशाल म्हणून कदाचित कर्ण अन्याय होतोय आणि एवढं प्रेम तुम्ही दाखवलं नंतर माझ्या लक्षात आलं की देवानी मला वसंतदादांचा नातो म्हणून जन्माला घातले आता ह्याच्याहून काय मोठा न्याय देवाने मला दिला पाहिजे तर मला काय अन्याय झालेला नाही देवाने मला ही वाट दिलेली या घरात दिली आहे घराबरोबर जे जे मिळणार जे चांगलं मिळते त्याच्यावर काही वाईट मिळणार दादांवर प्रेम करणारी जनता माझ्या सोबत आलेली आहे माझ्या सोबत आज राहते तर दादांचे शत्रू सुद्धा मला त्रास देणार ह्याची जाणीव मला राहिली पाहिजे आणि माझा प्रवास खरच असेल तर रस्ता खरच असेल तर खरतर प्रवास करायची तयारी माझी राहिली पाहिजे आणि ह्या प्रवासात तुम्ही सगळ्यांनी मला साथ द्यावी हे सांगण्यासाठी तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी मी या ठिकाणी आलो अपक्ष निवडणूक सोपी नाही खूप आयुष्य आली काय खर्च झाला असेल तर देतो विधान परिषदेवर तुम्हाला राज्यस्तरी पाठवतो येणारा विधानसभेत त्याला उमेदवारी देतो येणारा मिरजेच्या विधानसभेत त्याला उमेदवारी देतो अगदी निवडून आला तुम्हाला मंत्री करतो एवढ्या मोठे मोठे ऑफर या ठिकाणी आले एखादा कार्यकर्ता म्हटलास असत बघा आता काय घ्यावा पण वसंतदादांचा नातू क्रांतिकाराचा नातू स्वतःच्या स्वार्थासाठी कुठेतरी पदावर बसण्यासाठी अशी तडजोड करा लागला तर वसंतदादाचा नातू शोभणार नाही जाणीव आमचा आमच्या नशिबाचे हे आहे का होणारच आहे जर खरोखर माझ्या नशिबात खासदार व्हायचं लिहिलेलं असेल तर मी जनतेकून मी जनते तुमच खासदार होणार हे मी त्या ठिकाणी ठरवून अवघड अवघड निवडणूक अवघड माझ्यासाठी अवघड नाही आहे माझ्या मागे जनता आणि म्हणून काय आता भाषण करायचं नाही प्रत्येक प्रत्येकाकडे जायचं तुमचा आशीर्वाद मागायचा तुम्ही सोबत राहा विनंती करायची आणि तुम्ही ते प्रेम द्याय मला वाटत मी प्रत्येक ठिकाणी गेलो ज्या भागात माझा संपर्क नाही त्या भागातही गेलो एवढं प्रेम लोक मला दाखवतात बागच्या वेळातच झालो पराभूत झाला झाल्या दुसऱ्या दिवशी कामाला लागलो लगेच पूर आला निवडणूक झाली आणि पूर आला तीन महिन्यात निवडून आलेला खासदार त्या पुराच्या पूर्णपणे गायब दिसलेच नाही मला निवडून दिलं नव्हतं पूर ज्या पट्ट्यात आला तिथून मला निवडून लोकांनी मत दिलं असंही नाही त्या भागातील शहरातील गावभाग पूर्ण पाण्यात होता खासदारांना त्यांनी निवडून दिलं होतं चांगलं मतदान दिलं पण आले नाही आपण उत्तर लोकांना काढलं पाण्यात काढलं तलाफे तयार केले लोकांच्या फौज तयार केली लोकांना मदत लो, दिलं तुमच्या सारख्या लो लोकांकड आलो कुपवाड काय लोक राहायला ठेवली दुष्काळी भागात गेलो दुष्काळी भागातल्या लोकांकडनं भाकऱ्या चपात्या तयार करून पूर पट्ट्यातल्या लोकांना दिले आम्हाला आठवते कुपवाडकरांनी त्यावेळी एवढं सहकार्य केलं आमच्या पद्मा कन्ना नांद्रे ह्या परिसरातील जनावरांना चारा बसायला जागा नाही सगळी जनावर आम्ही तुमच्या कुपवाड ला कुपवाड कराणी त्यांना चारा दिला सगळी प्रक्रिया खासदार पूर ओसरल्या ओसरल्या आपल्या मागे लागला करोड घरांना बाहेर जाणार अवघड मोदी साहेब फक्त थाळे वाजून घेतले आपल्याकडनं आपणही वाजून घेतो ते आशे काहीतरी होईल परिस्थिती अशी होती काय करू आम्ही बी वाजवलोय तुम्हाला मी देत नाही मी घराबाहेर वाजलो काय होते का बघूया जगते काय जगते का भरते माणूस ही आपली अवस्था ह्या परिस्थितीत खासदार कुठे होते आम्ही विचारलं भरपूर कार्यकर्त्यांनी विचारलं खासदार आहेत कुठे तर तुम्ही म्हटलं नाही नाही खासदारांचा जीव महत्वाचा आहे लाख मध्ये चालतील पण लाखाचा पोषणा जागवा अरे <laughs> बोल ठीक <laughs> आहे त्यांनावूया मरा ला आपण बोलूया पण आम्ही बाहेर होतो पहिला भारतात पहिला कारखाना सॅनिटायझर निर्मिती साखर कारखाने करू शकतात हे सगळ्यात पहिला कारखाने मग सगळ्या मागणे घेऊन कोट्यवधी रुपये छापले आम्ही निर्णय घेतला की सॅनिटायझर घरोघरी मोफत पोचवायचं आणि तुमच्या प्रत्येक घरात पोचवायचं मी निवडून आलेलो नव्हतो मी तुमचा खासदार नव्हतो मी नाराज होऊन घरी बसायला पाहिजे होतो मी घरी बसलो नाही तुमच्या कामासाठी आलो तुमच्या प्रत्येक सुखात आलो धनाला आलो मातीला आलो लग्नाला आलो साखरपणा आलो बारसे पण केले तुमच्या प्रत्येक सुखात दुखात आलो माझ्याकडे सत्ता नव्हती हो पण जे काम माझ्याकडे माणसं घेऊन ते काम करत राहिलो लोकांच्या प्रेमात राहिलो या सगळ्या परिस्थितीत खासदार कुठे होते आता येतील त्यांचे नेते येतील बरोबर फडणवीस साहेब आले हुशार व्यक्ती आहे त्यांना लगेच कळलं चूक झाली उमेदवार देऊन म्हणून ते खूप चांगलं बोलले गल्लीचं काय बोलताय गल्लीच काय बोलताय दिल्लीच बोला दिल्लीच बोला बरोबर आहे उमेदवार बोलले तर मतच पाळायची नाही त्याला मी माहितीये मग दुसरीकडे कुठे वाट दाखवायची पण आम्ही गल्लीत राहतो आम्हाला गल्लीच बोलायचं आहे आम्हाला आमचे प्रश्नच मांडायचे आहे आमच्या अडचणी बांधायच्या काय केंद्र शासनाने दिलं काय ह्या खासदार दिलं कशी दिल, प्रगती होणार विमानतळाची जागा आज खासदार मोठ्या मोठ्या बाता करतात दोनशे एकर तीनशे एकर जागा तुम्ही विमानतळ केलं असत त्या जागेवर डोळा होता साठी खातात आणि ज्या कागदपत्र येतील मी पुन्हा निश्चित सांगेन की विमानतळाची जागा प्लॉटिंग करून काही जवळच्या व्यापाऱ्यांना विकायचा डाव काय पडली नाही लोकांची त्याला स्वतःची पडले माझी प्रॉपर्टी चौपट झाली दा कागदावर झाली आणि बेनामी बेनामी किती झाली म्हणा इथं दोन कारखाने मथुरात जाऊन दोन कारखाने काय झाले ड्रायफोर्ट आपला व्यापाऱ्यांच शहर आहे व्यापाऱ्याने गरज आहे शेतकऱ्यांना गरज आहे ड्रायपोट केलं पाहिजे बर तुमच्याकडे झालं नाही ठीक आहे खोट का बोलला पेपरला बातमी आल्या पेपरला बातमी आहेत संजय काकाने प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं की ड्रायपोर्ट मंजूर झालं आता जे ड्रायपोर्ट मंजूर करणार होते लाच दिला मग मत म्हटले कुठं झालं सल्ला आम्ही म्हणून जाऊ दे काय तरी काम केलं खासदार ट्राय तुला सामाजिक कार्यकर्ते आता आपले कवटेकर साहेब म्हणले सतीश लोकांनी पत्र माहिती आहे विचारलं झाला झालाय का तर वर्ण उत्तर नाही मंजूर झाला नाही पार्किंग मल्टीमोडल पार्किंग लॉट मंजूर झाला पण तो मी झाला नाही मत मिळवण्यासाठी किती खोटं पण वेटीस धरलं लोकांना मराठा आरक्षणाचा मुद्दा एवढा मोठा होता धनगर आरक्षणाचा मोठा एवढा मोठा मुद्दा होता फक्त भांडण लावून भांडायचं ह्याच्यावर भांडायचं एकामेकात भांडणार भाजपला मत पलीकडे मुद्द्यावर खासदार प्रभावीपणे बोलू शकले प्रभावी यांच्या अडचणी त्यांच्या अडचणी एक ही अडचण खासदार दिल्लीत मांडू शकले नाही दहा वर्ष खासदार आहेत वर्षात शंभर ते दीडशे दिवस ती लोकसभा चालते हजार ते पंधराशे वेळा लोकसभेत बोलायची संधी होती मी बोलतो चला बाराशे पंधराशे वेळा बोलला वाटून घ्या सहा सातची गाव आहे एकदा तरी कुकवाड किंवा आसपासच्या गावचं नाव दोनदा तरी निघालं असेल असेल का नसेल जाऊ दे विधानसभा विधानसभा सांगली तर एक दोनदा बोलले असतील की नाही बाराशे वेळा संधी होती अहो सांगली जिल्ह्याचं नाव तर काढलं असतात की नाही बारा बाराशे दिवसात एकदाही बोललो नाही ना कुठला विषय मांडला ना कुठली चर्चा घडवली असे खासदार काय उपयोगाचे कुणाला खासदार का व्हायचं आहे आणि त्यांनी खासदार प्लॉटिंग व्यवसाय खंडणी अशा गोष्टी धंदा चालवा तुम्हाला खासदार व्हायचं तर कसं हो माझी एक सगळ्यात मोठी माझ्याबद्दल तक्रार आहे की मी घराने शाही करतो माझे वडील आजोबाची खर होते ती मला करायची इच्छा आहे आणि हा लहानपणापासून आम्हाला एक इच्छा आहे की आपल्या वडिला सारखं आजोबा सारखं मी झालं पाहिजे अशी माझी इच्छा मी काय धंदे करत नाही मी प्रामाणिकपणे घेतो गाड्या विकतो धंदा करतो चार पैसे मिळतो माझं घर चालवतो त्यातनं चार पैसे आलं तर मी राजकीय करतो आमची घराची शिकवण आहे लोकांची सेवा कर निवडणूक लढले तुम्ही निवडून दिलं तर येईल नाही तर पडेल मला फरक पडत नाही पण मी प्रामाणिकपणे करतो पण खासदार होत असताना एक फायदा माझा होतो की मी तीन पिढ्यापासून जर त्या पदाकडे नजरेत चांगल्या नजरेला बघत असेल तर त्या पदाला न्याय द्यायचं काम सुद्धा मला वारसाने येते हे मी या ठिकाणी <प्राविण> तुम्हाला तुमचा प्रभावीपणे काम करणारा खासदार तुम्हाला आपलासा वाटणारा खासदार तुम्हाला आवडेल असा खासदार तुम्हाला अभिमान वाटेल असा खासदार झाल्याशिवाय मी गप बसणार नाही आणि पाच वर्षांनी तुम्ही मला ही जी मतदान दिलेलं आहे मला जे खासदार केलेलं आहे ती तुमची चूक झाली नाही तुम्ही बरोबरच केलं असं तुम्ही जोपर्यंत म्हणत नाही तो पण पुन्हा तुमच्याकडे दे मी मत मागायला येणार नाही हे मी ठरवलेलं आहे आज मला करून दाखवायचं आहे मी करून दाखवणार आलाय तुमचा चांगला खासदार दाखवणार आलाय तुम्ही सगळ्यांनी मला प्रेम द्या खूप दिले आमच्या घराला हे दहा वर्षामध्ये खंड पडला असेल आम्ही घरी बसलो बसवा नोकरी असेल तर आम्ही घरी बसतो आणि ह्याच्या सेवेत राहणार तुम्ही आमच्या अडचणीच्या काळात वसंत संपत आहे संपवत आहे का त्या काळात वसंतदा घर संपते का काय ह्या अडचणीत सुद्धा तुम्ही आमच्या सोबत राहताय याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो तुमच्यासाठी उर्वरित आयुष्य हे तुम्ही केलेलं प्रेम फेडण्यात मी घालून आहे एवढं मी तुम्हाला सगळ्यांना आश्वासन देतो पुन्हा एकदा लिफाफा चिन्ह आवड आहे नवीन आहे पण लोकांना माहित आहे लिफाफा असतो साधा आपला लिफाफा तर लिफाफ्याच चिन्ह आहे सगळ्यांना माहित आहे काय झालं खूप प्रयत्न झाले खूप प्रयत्न झाले प्रयत्न असे झाले की जास्तीत जास्त खाली माझं जा नाव जावं मला चिन्ह चांगलं मिळू नये आणि मला बी काळजी वाटायला नाव खाली जायला लागले खाली जायला ते सुरत मध्ये काय झालं असं काँग्रेस पक्षाचा आला त्याचा आरस बिवडाला लगेच अपक्ष आरस काढून घेतले मी आपलं नाव खूप खाली जायला लागले काय लोकांची चर्चा करतो उमेदवाराची आरस काढून घ्या जरा माझं नाव वरील ते काय मी काढणारच आहे तुम्ही काढल्याकडे आम्ही सगळे काढणार आहे मग ट्यूब ट्यूपेट काय ते डाव इथं चाललाय की आज मी ठेवला ती जागा बिनविरोध करायचा डाव पण चाललाय एवढं नाव मानली एवढे लोकप्रिय म्हणते त्यात कसं असते ते नाव आहे ते मराठीच्या माझं नाव योटी त्यामध्ये आजी आली करता करता माझं नाव गेलं सतराव नंबर म्हणजे किती डाव झाला माझं नाव खाली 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 टाक पण देवाने ठरलं ना ते नाव खाली घातलं ते देवाने काय केलं एक मशीनला सोळा नाव बसली दुसऱ्या मशीनला एक मशीनचं नाव तर लागले असेल काय होणार मी पण म्हटलो काय चिन्ह द्यायचं एकदा लोकांनी ठरवले या विषयाला खासदार करायचं तर नाव उडकून चेहरा उडकून चिन्ह उडकून मलाच मत टाकणार हा मला विश्वास आहे आणि म्हणून दोन मशीन पैकी दुसऱ्या मशीनला लिफाफा चिन्ह माझं फोटवून ना असेल नाव असेल या नावाच्या मग बटन दाखवून तुमचा प्रतिनिधी व्हायची मला संधी द्यावी ही मी कधी कर विनंती करतो आपल्या सगळ्यांचे आभार मानतो या ठिकाणी थांबतो नमस्कार